अनेक युवकांचा AIMIM पक्षात प्रवेश, मोसिन शेख यांच्या नेतृत्वावर ठाम विश्वास. काल दिनांक 11 नोव्हेंबर रोजी MIM शहर प्रभारी मोसिन शेख यांच्या नेतृत्वाखाली असंख्य युवकांनी ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन AIMIM पक्षात प्रवेश केला. याप्रसंगी अल्ताफ खान, शाकीर सय्यद, इब्रान शेख, चांद पाशा, इक्बाल भाई, कलीम मामू, अफसर खान, बबलू सय्यद, ताज खान, सोनू सय्यद, इक्बाल खान, सलमान सय्यद यांच्यासह अनेक तरुण कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश करून AIMIMच्या विचारधारेवर आपला विश्वास व्यक्त केला. युवकांनी सांगितले की मोसिन शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या नेतृत्वात आम्ही संघटना मजबूत करण्यासाठी निष्ठेने काम करू. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे AIMIM पक्षाला शहरात नवचैतन्य आणि युवक शक्तीचे नवे बळ मिळाल्याचे मानले जात आहे.